नमस्कार, आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजचा विषय आहे गावाकडचं लग्न. आठवड्याभरापासून गावाकडे लग्नाला जायचं आहे म्हणून उत्सुकता लागून होती. शेवटी तो दिवस आला. सकाळी लवकर निघायचं ठरलं होतं, पण निघेपर्यंत उशीर झालाच. गाडीत गरजेपुरते सामान टाकलं आणि आम्ही निघालो. पहिल्यांदाच गावाकडच्या लग्नाला जायचा योग आला होता आणि आजोळ असल्यामुळे जिव्हाळा जरा जास्तच होता. जसजसं गाव जवळ येत होतं तसतसं वातावरणातला फरकसुद्धा जाणवायला लागला होता. शहरातल्या उंच इमारती हळूहळू नाहीशा होऊन गावाकडले कौलारू घरं डोकावत होते. डांबरीकरण झालेला रस्ता होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला भरपूर झाडे होती. घरासमोर अंगणात शेळ्या, गाई, म्हशी बांधलेल्या दिसत होत्या. त्यांच्यासाठी अंगणात एका बाजूला पाण्याची टाकी बांधलेली होती. त्या दिवशी बरीच लग्न असावीत, कारण काही घरांसमोर मांडव टाकलेले दिसत होते आणि त्यावर करंजीच्या झाडांच्या फांद्या आच्छादलेल्या होत्या. मी गाडीत होते, पण लांबून कुठून तरी वाजंत्रीचा आवाज येत होता. तर असं जवळपास 1 किलोमीटर अंतरावर राहिलं होतं आपलं गाव. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवंगार असं शेत होतं आणि पाणीसुद्धा. असं सगळं बघत बघत आम्ही गावची वेस ओलांडली. एका व्यक्तीला लग्न असलेलं घर विचारलं तर तो थेट गाडीत बसला आणि आम्हाला लग्न घरी घेऊन गेला. आम्ही गाडीतून उतरलो आणि अंगणात बादलीत ठेवलेल्या पाण्याने पाय धुवून आत गेलो. तिथे गेल्यावर नवोदीच्या काळातली गाणी वाजत होती. नवरदेव अंगणात बसलेला होता. डोक्यावर फेटा, हातावर मेहंदी आणि चेहऱ्यावरचा नवरदेवाचा विशेष असा तो तेज. अंगणात लहान मुलांची रेलचेल सुरू होती. काही बायका घोळक्याने ओसरीत बसल्या होत्या. एकीकडे पाहुण्यांना फेटे घालण्यात येत होते. नवरदेवाचे मित्र आणि फोटोग्राफर एका कोपऱ्यात बसून होते. सगळे नातेवाईक हळूहळू भेटायला यायला लागले. नमस्कार करणं, हसणं, चिडवणं असं सगळं सुरू होतं. सगळे सोपस्कार आटपत अखेर लग्नघटिका जवळ आली. मंगलाष्टके पार पाडली आणि विवाह सोहळा संपन्न झाला. बाजूलाच जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. पत्रावळीवर जेवण वाढण्यात येत होतं. मध्ये जोराचा वारा आला की पत्रावळी द्रोणासकट उडून चालल्या होत्या. तिथे वाढू का असा विचारणं योग्य समजत नाही. जोपर्यंत आपण आडवा हात करत नाही तोपर्यंत वाढणं सुरूच ठेवावं लागतं. जेवणं आटोपली आणि अंगणात बसून सगळ्यांच्या गप्पाटप्पा सुरू झाल्या. तेव्हा असं समजलं की इथे असा आचारी असा प्रकार नसतो. काही बायका आपापल्या घरून पोळपाट बेलणे घेऊन येतात आणि पोळ्या लाटून निघून जातात.
स्वयंपाकसुद्धा सगळे गावकरी मिळून करतात. फक्त स्वयंपाक सुरू करण्याआधी छोटीशी अशी पूजा करतात. तेव्हा तुमच्या स्वखुशीने जे द्यायचे आहे ते तुम्ही देऊ शकता. त्या व्यतिरिक्त काही नाही. वाढतानासुद्धा लहान असो किंवा वयस्कर माणसं, अगदी उत्साह आणि प्रेमाने ते वाढत असतात. तर असं ते लग्न. शेवटी निघायची वेळ आली. सामान गाडीत टाकलं आणि गाडी वळती केली. हळूहळू सगळ्यांचे डोळे पाणावले. परत भेटूया या अटींवर आम्ही निघालो. गाडी पुढे निघत होती, पण मागच्या काचेतून बघताना अंगणात उभे असलेले आप्तस्वकीय आणखीनच मागे जात होते आणि पुढच्या एका वळणावर हे दिसेनासे झाले. मी घरी तर आले, पण गावाकडे परत परत जात राहायचं असं मनात ठरवूनच. चला तर मग पुन्हा भेटूयात. नमस्कार.